नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. शिर्डीचे साईबाबा हा सगळ्यात आस्थेचा भक्तीचा विषय. मध्ये एकदा शिर्डीत मोफत जेवणामुळे भिकाऱ्यांची संख्या वाढली असं म्हणणाऱ्या विखे पाटलांच्यावर उगाच्या उगाच साईबाबांवर श्रद्धा नसणारी मंडळी तुटून पडली होती. शिर्डीत सगळे भिकारी राहतात का विचारत होते. शिर्डीमध्ये येणारा बाबाच्या दरबारात बाबांना काहीतरी मागायलाच येतो. खरं तर साईबाबा हे अशा लोकांचं दैवत आहेत ना की मला त्या लोकांच्या विषयी आणि बाबांच्या विषयी कुतूहल वाटतं. बहुतेक Mumbai च्या डान्स बारमध्ये डान्स बार सुरू करताना संध्याकाळच्या वेळेला पहिलं काम काय होत असेल तर साईबाबांची आरती होते. म्हणजे आया है तेरे दरपे सवाली म्हण, शिर्डीवाले साईबाबा आया है तेरे दरपे सवाली असं म्हणत आपली जोळी बाबांच्या आशीर्वादाने भरून घ्यावी यासाठी सगळ्या वारांगणा, माफ करा नृत्यांगणा, हा मला वीरांगणा वारांगणा की नृत्यांगणा असं म्हणावं प्रश्न पडला, त्या शब्दांच्या याच्यामध्ये नृत्यांगणा त्यांचा आशीर्वाद घेत असतात. गंमत अशी की या नृत्यांगणावर पैशाची उधळण करणारे सुद्धा साईबाबाचेच भक्त असतात आणि तेही बाबाला त्यांच्यावर उधळण करण्यासाठी मनमुक्तपणे संपत्ती आम्हाला दे अशी विनंती करत असतात. तर एकूण काय, बाबांच्या दरबारात नाचणारा, नाचविणारा, नाचणारी हे सगळेच हजेरी लावत असतात. बाबा सर्वे सुखिनः संतु सर्वे संतु निरामया म्हणत असतात. म्हणून आजकाल राजकारण्यांना सुद्धा साईच्या दरबारात जाऊन अधिवेशन घ्यावं वाटतंय की काय असा प्रश्न मला पडलाय. आता सत्ता दिलीच आहे तर सत्तेसोबतचे सगळे लाभही पदरात पाडून घे म्हणून भाजपनं तिथे आपलं पक्षाचं एक दिवसाचं दोन दिवसाचं अधिवेशन घेतलं, जिथे स्वतः मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री यांनी येऊन बाबाच्या दरबारात राजकीय पक्षाच्या आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन सुद्धा केलं. भाजप ज्या वाटेने जात आहे त्याच वाटेने जाणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा, म्हणजे भाजपच्या वाटेवर असलेला पक्ष सुद्धा शिर्डीत जाण्याचा मोह टाळू शकला नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा शिर्डीमध्ये जाऊन बाबाच्या दरबारात आपली हजेरी लावली. खरं तर या कार्यक्रमाला त्या निमित्ताने साईबाबाचं दर्शन झालं म्हणून भुजबळ आले. मला आश्चर्य वाटलं, ज्यांना हिंदू देवतांच्या विषयी प्रचंड तिरस्कार आहे ते भुजबळ बाबाचं दर्शन त्या निमित्तानं होईल म्हणून शिर्डीत आले. ज्यांना धर्मबिर्म हा विषय मान्य नसतो असे अजित पवार सुद्धा शिर्डीत दर्शनाला आले. बाकी सगळी राष्ट्रवादीची मंडळी आली. धनंजय मुंडे का आले नाहीत हा मला प्रश्न पडला. कदाचित साईबाबांची अवकृपा व्हायला नको म्हणून त्यांनी टाळलं असेल. बघूया जातील की नाही, माहित नाही आपल्याला. पण या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डीत होणाऱ्या या अधिवेशनात कोण कोणत्या विषयावर मार्गदर्शन करणार हा माझ्या मनातला प्रश्न होता.
माझ्या डोक्यात सहज काही विषय आले आणि त्या विषयावर त्या त्या व्यक्तीचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरामध्ये काय अधिवेशनामध्ये मार्गदर्शन व्हावं असं मला वाटू लागलं. म्हणजे एक ताओ नावाचा विचारवंत होऊन गेला. ताओ अर्थात जगावं कसं, एक जीवनशैली सांगणारा माणूस होता. तसं जगावे कसे च्याऐवजी चरावे कसे, खावे कसे याविषयी मार्गदर्शन या शिबिरात छगन भुजबळांनी करावं असं मला वाटतं. ते पचवावे कसे याविषयीचं मार्गदर्शन धनंजय मुंडे यांनी करावं असं मला वाटतं. गुंतवावे कसे या विषयावरचं मार्गदर्शन वाल्मिक कराडांना तात्पुरती सुटका करून घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंडळींनी वाल्मिक कराडांच्याकडून ते मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. अर्थात हे गुंतवावे कसे, चरावे कसे, खावे कसे यावर झालं तर रिचवावे कसे यावर मार्गदर्शन घेण्यासाठी त्यांना दादांसारख्या म्हणजे अजित पवारांच्या सारख्याच एका चांगल्या मार्गदर्शकाची गरज आहे. पण अजितदादांना रिचवावे कसे यापेक्षा गप्प कधी बसावे, कधी बोलू नये या विषयावर मार्गदर्शन करायला लावणं आवश्यक आहे. कारण दादा मागच्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मंत्र्यावर एवढे आरोप होत असताना अवा अक्षर बोललेले नाहीयेत. म्हणजे जे दादा पहिल्यांदा धरणात म्हणत होते ते दादा, मी काय आता ते लेकराविषयी भारनियमन वाढल्यामुळं लेकरांची संख्या वाढली आहे म्हणणारे दादा, मी काय तुमचा नौकर आहे का म्हणणारे दादा यावेळी गप्प आहेत. गप्प कोणत्या वेळी बसावं आणि भाषण कोणत्या वेळी करावं हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना नीट सांगणं आवश्यक आहे. कारण दादांच्या पक्षातले अमोल मिटकरी नको त्यावेळी पटकन बोलून टाकतात. भुजबळांनीही आजकाल नको त्यावेळी बोलायला सुरुवात केलेली आहे. धनंजय मुंडे नको त्यावेळी काही गोष्टी बोलू लागलेल्या आहेत. चांगली गोष्ट आहे, या प्रकरणात सगळे शांत आहेत ते. या सगळ्या विषयामध्ये कधी बोलावे आणि कधी बोलू नये याविषयीचं सविस्तर मार्गदर्शन दादांनी साईबाबांच्या दरबारात आपल्या कार्यकर्त्यांना करणं आवश्यक आहे. यातलं एक सगळ्यात मोठं मार्गदर्शन आहे ते म्हणजे जुळवून कसे घ्यावे याविषयी प्रफुल्ल पटेलांनी सांगावं. ती कोणत्या इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी, त्यात प्रफुल्ल पटेल अडकले, तो एअर इंडियाचा घोटाळा, हे सगळं आपल्याला ठाऊक असेल ना. मग यावेळी अशा वेळेला आपल्या अंगलट सगळ्या गोष्टी येत असताना जे चौकशी करणाऱ्यांना हवंय ते करून पद्धतशीरपणे एक मोठा भाग घेऊन दादांना कन्व्हिन्स करून कसं जावं हे शिकायचं असेल तर ते प्रफुल्ल पटेल यांच्याकडून शिकावं. पटेल कसलेले मुरलेले व्यापारी आहेत.
धंदा कसा करायला हवा हे पटेल नावाच्या, प्रफुल्ल पटेल नावाच्या आणि प्रफुल्लतेने धंदा कसा करावा याविषयीचं मार्गदर्शन प्रफुल्ल पटेलांनी करणं आवश्यक आहे. मला एक विषयात तर दोन चार लोकांची नावं वक्ता म्हणून घ्यावी वाटतात. आता विषय कोणता असेल हे मी तुम्हाला सांगणार नाहीये, कारण तुम्ही सगळे इतके सुज्ञ आहात की कोणत्या विषयावर कसं मार्गदर्शन करावं, कोणी करावं हे तुम्हाला कळतं. त्यामुळे मार्गदर्शन कोण करणार आहे हे सांगितल्याबरोबर तुम्हाला विषय कोणता असेल याचा अंदाज येईल. एका विषयात छगन भुजबळांनी मार्गदर्शन करावं. छगन भुजबळांनी या कार्यक्रमाची अध्यक्षता निभवावी, या परिसंवादाची, आणि त्यासोबत त्या परिसंवादात मार्गदर्शन करण्यासाठी धनंजय मुंडे असावेत. धनंजय मुंडेंनी सुद्धा छगन भुजबळांच्या प्रमाणे या विषयात मार्गदर्शन करावं. त्यासोबत एक माजी मंत्री आहेत लातूरचे बनसोडे, त्यांनी पण या परिसंवादामध्ये मार्गदर्शन करावं. म्हणजे ते जरा बरं पडतं. त्यातल्या भाजपच्या काही नेत्यांचं मार्गदर्शनासाठी मदत घेता आली तर नक्की घ्यावी. त्यासोबत मिटकरी ज्या चुका करतात या विषयामध्ये त्या चुका करू नयेत. म्हणजे काही विषयातले पेमेंट्स ऑनलाईन करायचे नसतात, गुगल पेवर करायचे नसतात, फोन पेवर करायचे नसतात, तर ते रोखीत करायचे असतात. जे मिटकरी चुकून कदाचित करत असतील तर ते करू नयेत कसं यासाठी, कारण काय होतं, अकाउंटचे डिटेल CA कडे जातात आणि CA सोबत जर चुकून फाटलं आणि CA ला आपल्या विरुद्ध जवळचा कार्यकर्ता कोणी असेल तर तो सगळी माहिती CA कडून काढून घेऊ शकतो. अशा वेळी मिटकरींची अडचण होऊ शकते. त्यामुळं सुखदा किंवा त्यामुळं मुक्ता अशा ठिकाणी ज्या ज्या काही सेवा घेतलेल्या असतात त्या सेवा उघड होऊ शकतात. त्यामुळं एक परिसंवाद मिटकरी, बनसोडे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये घ्यावा आणि त्या परिसंवादाचं नाव काय असावं अर्थात हे सगळं तुम्ही ठरवायचं आहे. दुसरं, पुनर्वसन कसं करून घ्यावं याविषयीचा एक परिसंवाद ठेवावा. म्हणजे अडचण आलीच तर आपापलं पुनर्वसन कसं करावं, भलेही सिंचन घोटाळ्यात नाव येऊ दे, भलेही आता निवडून येण्याची क्षमता नसू दे, ती स्थिती नसू दे, पण तडजोडीनं स्वतःचं पुनर्वसन कसं करावं याविषयीचा एक परिसंवाद ठेवावा आणि त्यात सुनील तटकरे यांनी जोरदार भाषण करावं. म्हणजे बऱ्यापैकी कार्यकर्त्यांना देखील सुनील तटकरेंचा काय अनुभव आहे तो कळू शकेल. आणि अजून एक परिसंवाद होणं आवश्यक आहे, मत्सर कसा नसावा. आणि त्या परिसंवादामध्ये प्रमुख वक्त्या म्हणून मत्सर टाळणाऱ्या दोन महिलांनी भाषणं करावीत असं मला वाटतंय. एक महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि दुसऱ्या रुपाली ठोंबरे, या दोघींनी मत्सर टाळण्यासाठीचे कार्यकर्त्यांना हिंट द्यावी. म्हणजे एकूणच या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रशिक्षण शिबिराची, नुसत्या शिबिराची, अधिवेशनाची सगळ्यांची सांगता उत्तम पद्धतीनं झालेली असेल. नमस्कार.